अरे स्ट्रॉबेरी फ्रोझन होता तो बोलला.
ए नो.
जाते तरी व्हिडिओ काढायला तुझे. अरे ना, तुझा फोन फुटला ना, तो अजून फोडेल.
रात्रीची पार्टी आमची बघू शकता जेवल्यानंतर.
ओ मँगो.
आता गरमी चालू आहे. आमची चिल्लू पण बघा खात पिते कशी. राणी, ए राणी,
सुंदरी नाव आहे, सुंदरी.
भारी. तुझा ज्यूस दाखव तुझा बघू.
माझं कोकम.
कोकम सरबत पिताय तिला. हा ऍसिडिटी झाले.
नाही, पीच झालंय.
पीत झालाय.
हा, आणि टीनाचा मँगो.
अच्छा, टीनाचा मँगो आहे, केवलचा
पायनॅपल.
केवलचा पायनॅपल आणि माझा ऍपल. ऋतिकाच्या पप्पाचा
ए मम्मा.
कॉकटेल, सर्वांचा मिळून कॉकटेल.
कॉकटेल. <laughs> पाच जण आम्ही चौघांना मिळून ते मिसळून का पितात कॉकटेल.
ते टाक.
त्यांच्या इथे. तर.
अरे इथून वरून बघ ना, ब- टाक ना.
उघडा नको आता.